काय करायचे नेते असून हे आम्ही बोटावले पाहिजेत त्यांच्या संग. शांताबाई काम आहे, शांताबाई काम आहे, शांताबाई काम आहे.
मला कोण होईल खासदार बीडचा?
pankajatai munde 3 lakh मतांनी निवडून येतील 100% जाहीर.
3 लाख मतांनी. बर,
काय काय सर सर चोट्टे संघ घेऊन हिंडत आहे आणि काय काय खरं आहे?
हा, कसं सांगाल भ्रष्टाचारी लोकांना घेतलं सोबत,
भ्रष्टाचारी आजकाल कोण भ्रष्टाचार? 75 वर्ष काँग्रेसनी या भारतावर राज्य केलं, ते भ्रष्टाचारी नाहीत का?
हा, त्यांना घ्यायला नाही पाहिजे त्यांनी.
त्यांनी का विकास नाही केला?
हा,
अजित पवार आहे, सर भ्रष्टाचारच आहे ना.
भ्रष्टाचारी.
तुम्हाला काय वाटतं?
रामकृष्ण हरे वाजवा तुतारी.
काय वाटतंय?
तुतारी तुतारी.
तुतारी.
गेल्या 10 वर्षामध्ये त्यांचे जे खासदार मॅडम होत्या त्यांनी रेल्वे आणू आणू सांगितलं, पण ते रेल्वे काय आली नाही.
हा,
कुणी काही जरी म्हणलं तरी तुतारी वाजल्याशिवाय राहणार नाही. हा, त्यामुळे तुतारी वाजणार.
काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं? हा बरं, बोलो बोलो.
बाप्पा मोरया.
बजरंग बाप्पा मोरया. बर,
बीजेपी 10 वर्षांनी यायला लागली, त्यांनी काही कामच केलं नाही, बीडचा विकासच नाही केला.
बीडचा विकास. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज मी आलेलो आहे बीडमध्ये आणि बीडच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागामध्ये म्हणजेच भाजी मंडीच्या ठिकाणामध्ये. भाजी मंडईमध्ये बीड जिल्ह्यातील किंवा बीडच्या या शहरातील सगळे लोक इथं खरेदीसाठी येत असतात. सकाळी सकाळचं वातावरण आहे आणि नेमका ऊन वाढत चाललेलं आहे, उन्हाचा पारा वाढलेला आहे. याबरोबरच बीडचं राजकारण देखील तापताना आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत बीडमध्ये नेमका कोणाची हवा आहे? सध्या लोकसभा इलेक्शन जवळ आलेलं आहे आणि या लोकसभा इलेक्शनमध्ये नेमका बीडची जनता खासदार म्हणून कोणाला पाहते आणि लोकांचं काय भूमिका असणार आहेत, मतदान करताना काय असणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी काही बीडचे मतदार राजे आहेत, त्यांना आपण विचारणार आहेत नेमका लोकसभा निवडणुकीसंदर्भात त्यांच्या काय भावना आहेत. काय सांगाल, लोकसभा निवडणूक एकदम जवळ आलेली आहे, आता 13 तारखेला मतदान आहे. एक मतदार म्हणून काय भूमिका असणार आहे, कोणाला मतदान करणार आहेत?
खरं तर मागील काही कालखंडांना सर पाहिल्याच्या नंतर ज्यांना आम्ही निवडून दिलं होतं त्यांना ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं गावापर्यंत त्यांचा जो विकास आहे ज्यांनी भाषणाच्या माध्यमातून केला, परंतु खऱ्या अर्थानं तो गावापर्यंत पोहोचलेला नाही.
हा हा बर,
आणि म्हणून मला मतदार म्हणून एक असं वाटतं की यावेळेस निश्चितच बदल होईल आणि तो बजरंग बाप्पाच्या माध्यमातून खासदार येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला दिल्लीमध्ये दिसेल
काय वाटतं बजरंग बाप्पा निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
वाटतं ना.
बरं, आज जर बघितलं तर pankaja munde यांच्यासोबत सगळे आजी माजी नेते आहेत.
असू द्या, परंतु आजी माजी नेते म्हणजे सगळेच काही मतदार त्यांच्या पाठीमागं नाही, कारण आजपर्यंतच्या ज्या काही भूमिका त्यांना घेतलेल्या आहे ते विशेषतः नेत्यांनी, त्याच्यामुळं मतदार राजाला असं वाटतं की हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
हा बर, अच्छा,
एकूणच राजकारणामध्ये त्यांची जी पाडापाडी आणि जोडाजोडी झालेली ती कुठंतरी सामान्य माणसाला वाटतं की हे नको व्हायला पाहिजे होतं, बदल पाहिजे.
हा, आता सामान्य लोकांना बदल पाहिजे, मग बजरंग बाप्पा हाच पर्याय.
बजरंग बाप्पा हाच पर्याय
बाकी अजून आहेत, वंचित बहुजन आघाडी आहे, अपक्ष उमेदवार आहेत.
आहे ना, वंचित आहे ना.
हा
बाळासाहेबांची भूमिका सततच बदलत राहिलेली आहे आणि म्हणून मला वाटतं की एक सामान्य नागरिक म्हणून मला वाटतं की यावेळेस बजरंग बाप्पा हे निवडून आले पाहिजे.
हा, बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
तर बघू शकता या ठिकाणी बजरंग बाप्पाच्या नावाचं खातं खोललेलं आहे. आपण सध्या भाजी मंडई परिसरामध्ये आहेत. लोकांच्या आणि व्यापाऱ्यांच्या सगळ्यांच्या नेमका भावना काय जाणून घेतो. कसे आहेत आंबे?
आंबे 120 रुपये.
कसं आहे मार्केट, कसं आहे सध्या आंब्याचं?
120 रुपये किलो विकायला लागले.
काय मागच्या वेळेस पेक्षा व्यवसाय चांगला आहे का आलाय डब गाईला?
नाही ना, बरोबर आहे.
व्यवसाय चांगला आहे.
हां, चांगलं.
काय बीडची जनता कोणाकडे बघते खासदार म्हणून?
बाद में नाही, बाद में.
हा, नाही नाही नाही, काय वाटतं, कोण तुमच्या मनात काय नेमका मतदान करताना कोणची भूमिका असणार आहे?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा असणार आहे. बघू शकताय बजरंग बाप्पाला पसंती या ठिकाणी दिली जाते. या ठिकाणी काही शेतकरी वर्ग आहे, गावखेड्यातून आलेले शेतकरी आहेत, सर्व्हिसवाले आहेत, व्यापारी वर्ग आहे. कसे आहेत सेब, कसे आहेत?
120.
120 रुपये. काय महाग आहेत, स्वस्त आहेत, कसं वाटतंय?
स्वस्तच आहे ना.
सध्या स्वस्त झालंय. बरं, व्यापाऱ्याचे दिवस आलेत काय मोदी सरकार आल्यापासून?
व्यापाराचे दिवस गेले मोदी सरकार आल्यापासून.
आता सगळीकडे चर्चा आहे बुवा, शेतकरी आणि व्यापाऱ्याचे दिवस आलेत म्हणतात. हा
शेतकऱ्यांचं तर बघा ना काय हाल झाला. त्यांनी कांदा निर्यात सगळे रोखलंय.
हा हा
कांदा निर्यात रोखलं तर जे कांदा शेतकऱ्यांचे हाल झाले ना.
शेतकऱ्याचे हाल झालेत. बरं, काय यावेळेस बीडचा खासदार कोणाला करायचंय?
जे विकास करेन त्याला.
कोण करणार आहे विकास?
आता जे बी
झालं की 10 वर्ष पंकजाताई आणि त्यांच्या भगिनी येतात, झालाय का विकास पाहिजे तसा?
तसं नाही झाला विकास, पण बघू आता.
बरं, त्यांना परत एकदा संधी द्यायची का बदल करायचा?
आता विचार करून सांगतो मी तुम्हाला, नाही का?
विचार करून सांगताय. कधी आता 13 तारखेला मतदान आहे मामा.
हा, आता मग विचार करून ते सगळे भूमिका घ्यावं लागेल ना आपल्याला.
विचार करून भूमिका घ्यायची. मामा एक मिनिट, इकडे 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 एक मिनिट. नाही, एकच मिनिट, एकच मिनिट. आ काय म्हटलंय? इंटरेस्ट नाही राजकारणामध्ये. बीडचं राजकारण असं झालंय, लोकांना इंटरेस्ट नाही आहे बोलण्यामध्ये. दादा काय सांगशील, तरुण मतदार आहे, कोणाला करायचं यावेळेस खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. का बरं सगळेच बजरंग बाप्पा म्हणतात?
आता त्यांना बघितलेच नाही ना ताईला.
बघितलंच नाही?
बघितलंच नाही आता बीडमध्ये.
ताई सारखं येत असतील की बीडला?
नाही नाही नाही, आम्ही नाही बघितलं एक बार बी नाही बघितला.
इकडे भाजी मंडईत येत नाही, एकदा नाही बघितलं.
नाही.
तर बघू शकता इकडे सगळे बजरंग बाप्पा म्हणतायत. इकडे काही तरुण मुलं आहेत, तरुणांना पण आपण विचारणार आहेत. कसं चाललं व्यवसाय?
नाही, एवढा काय विशेष नाही.
विशेष नाही. बरं, आता लोकसभा निवडणूक आली, कोणाला करायचं खासदार?
पंकजाताई.
पंकजाताई. बर, कशामुळे नेमका?
पंकजाताईचा अनुभवातला माणूस हे
बर बर बर, बाकीचे सगळे बजरंग बाप्पा म्हणतायत.
हा, नाही, मला तर वाटतं पंकजा. आज सगळेच हा येतील.
येतील वाटतं निवडून पंकजाताई निवडून येतील म्हणतात.
येतील.
बर, इकडे अजून काही तरुण मतदार आहेत, सगळ्यांना आपण विचारणार आहेत नेमका काय भूमिका आहेत. कसा आहे बाजार, महाग आहे स्वस्त आहे?
हाय बरा.
बरं आहे ना? बर, आता
भाजीपाला घेतला ना आणखीन आम्ही घ्यायचं हो मग काय आता घेतलाच नाही आणि काय महाग आहे.
अच्छा घ्यायचं आहे. कसं वाटतं बाजार महाग आहे सध्या का स्वस्त आहे? अजून घेतलाच नाही.
नाही.
बरं, आता ताई लोकसभा निवडणूक आली, कोणाला करायचं खासदार? बीडवाले कोणाला निवडून देणार?
बघू ना आता.
पंकजा ताई की बजरंग बाप्पा?
आता बघू नंतर.
अजून काय ठरवलं नाही?
नाही ठरवलं.
13 तारखेला मतदान आहे.
हा.
काकू काय सांगाल, कोणाला करायचं खासदार?
आता काय बघू नंतर.
नाही नाही, इकडे एक मिनिट एक मिनिट, मला सांगा, आता 13 तारखेला मतदान आहे, महिलांचं मतदान खूप महत्वाचं आहे, महिलाच्याच मतदानावर निवडून येणार आहेत.
हम्म. हा हा.
तर तुम्ही कोणाला म्हणजे कोणाला पसंती दाखवताय, बजरंग बाप्पा का pankaja munde?
बघू ना नंतर बघू ना. आताच काय,
बरं, चालू सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
जे सगळ्यांचं मत आहे तेच आपलं मत आहे.
जे सगळ्यांचं मत आहे ते. बरं, काय बदल करायचं ठरलंय?
<laughs> नाही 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 नाही.
नाही, बदल नाही करायचा. तर पंकजाताई आवडताय त्यांना, आहे ते सरकार ठेवायचं.
हा.
अहो नमस्कार, लोकसभा निवडणूक आली आहे, बीडकर कोणाला निवडून देणार आहेत, कोणाकडे बघताय खासदार म्हणून?
बोला. काही सांगता येत नाही नक्की.
काटे की टक्कर यावेळेस?
काटे की टक्करच होणार आहे.
हा, एकतर्फी नाहीये?
एकतर्फी नाही.
पंकजा ताई तर म्हणतात एकतर्फी होऊ शकते, सगळे नेते सोबत आहेत.
ते जातीय ध्रुवीकरणामुळे काटे की टक्कर होणार नाही, तर अशी एकतर्फी झाली असती.
एकतर्फी झाली असती, पण जातीमुळे आता अवघड आहे जरा.
अवघड आहे.
काय वाटतं कोण होईल वाटतं तरी खासदार?
नाही सांगतायत, 10-20 हजारानं कुणीही येऊ शकतं.
सांगणार कसं नाही. बरं, चालू सरकारवर नाराज आहेत का खुश आहेत लोक जनता बीडची?
महाराष्ट्रातले लोक राज्य सरकारवर बी नाराज आहेत, केंद्र सरकारवरही नाराज आहेत.
बरं, कुठेतरी बदल करायची भूमिका आहे शेतकऱ्यामध्ये, समाजामध्ये.
हा हो, शेतकऱ्यांमध्ये मुख्यत्वे आहे बदल करण्याची भूमिका.
अच्छा, नाराज आहे शेतकरी वर्ग.
नाराजी आहे.
बर, तर बघू शकता शेतकरी वर्ग नाराज आहे असं म्हणतायत. इकडे अजून काही मतदार आहेत, त्यांना पण आपण विचारणार आहेत. सांगाल मामा, कोणाचं सरकार आलं पाहिजे, राहुल गांधी की मोदी?
आता कोणाला तर बी आला तर आपल्याला काय त्याला, आपल्याला नाही.
आपल्याला सगळे सारखे, आपल्या व्यापाऱ्याला सगळे सारखे.
हा हा, आपल्याला सगळे सारखे, त्याला काय. <laughs> आपला कुणाचा बी आला तर आपला फायदाच नाही ना त्याच्यात काय.
बर, बीडमध्ये खासदार कोण पाहिजे? कसं काय फायदाच नाही, कोणी आलं तरी सारखेच.
हा, हा. आपला आपला फायदा, हा. आपल्याकडं कोणी बघतच नाही व्यापाऱ्याकडं. हा हा, कोणी बघतच नाही सर्वसाधारण लोकांना.
सर्वसाधारण लोकांकडे कोण बघत नाही. बरं, आता पंकजाताई का बजरंग बाप्पा मग?
आता तर आता बघूत ना, आता आता आपण त्याच्यात आहेत नाही सर, त्याच्यात आहेत नाही त्यांना विचार.
नाही नाही नाही, तरी पण त्यात नाही का तुम्ही?
नाही नाही.
बरं, बघू शकता सावध भूमिका घेतात व्यापारी वर्ग. <laughs> मामा, काय वाटतंय यावेळेस कोणाचं सरकार येईल आणि बीडमधून खासदार कोण होईल?
सरकार तर या वाटतं मोदीच आणि बीडमध्ये पंकजाताई आहेत.
हा हा, बीडमध्ये पंकजाताई येतील वाटतं निवडून?
हो.
किती मतांनी येतील वाटतं?
1.5 लाखाच्या पुढं फरकाने.
1.5 लाखाच्या पुढं. तर बघू शकताय पंकजाताईंना 1.5 लाखाच्या पुढे लीड राहील असं त्यांचं म्हणणं आहे. इकडे अजून काही लोक आहेत, आपण सगळ्यांना विचारणार आहेत. काय वाटतं, लोकसभा निवडणूक जवळ आली, 13 तारखेला मतदान आहे.
बजरंग बाप्पा सोनवणे 100%.
बजरंग बाप्पा सोनवणे. बरं, का बरं काही पंकजाताई म्हणतात, काही बजरंग बाप्पा?
मोदींच्या नाकर्तेपणामुळं एवढी महागाई झालेली आहे, तरी त्याच्यावर काही बोलत नाही, शब्द बोलत नाही.
हा हा हा,
2014चं त्यांचं स्टेटमेंट बघा महागाईच्या बाबतीत, आणि या 10 वर्षाचा हिशेब त्यांनी द्यावा.
पण पंकजाताई सोबत सगळे नेते आहेत, ताकद जास्त आहे, कसं बजरंग बाप्पा निवडून येणार?
त्या मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, मराठा कॅन्डिडेट असल्यामुळं 100% बजरंग बाप्पा सोनवणे येतील, 100%.
हा हा, 100% निवडून येतील. बघू शकता इकडे म्हणतात बजरंग बाप्पा निवडून येतील. अजून इकडे काही मतदार आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. शेतकऱ्यांना आणि सगळ्यांना काय वाटतं, नेमका भूमिका काय जाणून घेणार. मामा नमस्कार, झाली का खरेदी?
पाहुणे चालूच. नमस्कार.
झाली?
चालू आहे.
काय काय घेतलंय?
काय नाही, द्राक्षे दे, घरी दे.
सगळं बीड खरेदी केलंय, स्वस्त झालंय सगळं.
आंबा. हा हा, स्वस्त कसे मागे.
इलेक्शन जवळ आलंय म्हणून सगळं स्वस्त झालंय.
हो. महाग आहे.
काय काय घेतलंय मावशी?
सगळं घेतले तुला म्हणलं ना.
बरं, कोणाला करायचं खासदार, कोणाला करायचंय?
काय मला काय कळत नाही रे बाबा,
पंकजाताई का बजरंग बाप्पा? तुम्हाला काय वाटतंय?
मला काहीच कळत नाही.
आता बघू आता काय आता
जवळ
म्हातारे,
पुढचं पुढे.
13 तारखेला जवळ आले की आता मामा?
अरे आम्ही म्हातारे माणसं
आलं.
अहो, म्हाताऱ्या माणसाचंच लय महत्वाचं आहे मतदान.
नाही तर नेला विचारा.
नाही तरण्याचं काही नाही, फेल जात आहे. म्हाताऱ्या माणसाचं महत्वाचं आहे.
थांबा राहू दे.
कुठून आलात तुम्ही? कुठून आलात?
आम्ही
बिडातून.
बीडले इथलेच आहेत का? बरं बरं, चालू सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
सगळ्यावर नाराज आहेत आम्ही.
सगळ्यांवर नाराज आहेत. नाराजाची लाट इथं बघू शकताय, नाराज आहेत सगळ्यांवर. <laughs> पण तुम्ही लय विचाराने आलात बरं, काय काय ठरवून आले काय माहित? आज लय मोठे म्हणजे खरेदी केले, कांदे दोडके वांगे सगळे घेतलंय.
काय नाही बाबा.
काय वाटतंय, लोकसभा निवडणूक आली, कोणाला करायचं खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. का बरं बजरंग बाप्पा कशामुळे?
सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि 10 वर्ष आम्ही मुंडे साहेबाच्या प्रेमापोटी प्रीतमताईला मतदान दिलं, पण त्या कधी काय बीड शहरात किंवा बीड फिरलेले दिसले नाहीत, कुठलाही विकास झालेला नाही.
हा हा हा, म्हणजे बीड परिसरात आलेच नाहीत, नाराज आहेत तुम्ही आता.
नाही नाही, कधीच आले हो, नाराज आहे.
पण आता पंकजाताई म्हणतायत आता व्यक्ती बदललाय ना, पहिले
आणि प्रीतमताई काय आणि पंकजताई काय एकच आहे इथं.
एकाच घरातल्या, त्यामुळे नाही करायचं.
हो, एकाच घरात. नाही नाही, हो नक्की 100%.
वाटतंय बजरंग बाप्पा येतील निवडून? किती मतांनी येतील?
80-90 हजाराच्या लीडने येते.
80-90 हजाराची लीड राहील. बरं, बघू शकता इकडे बजरंग बाप्पा सोनवणे यांची हवा जास्त आपल्याला पाहायला भेटते. तरी शेतकरी वर्ग नाराज आहे, मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, ह्या सगळ्या गोष्टीमुळं बजरंग सोनवणे यांचं सीट लागेल असं या ठिकाणी चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु एकंदरीत सगळ्या भाजी मंडीत आलेल्या लोकांच्या भावना आपल्याला जाणून घ्यायच्यात. या ठिकाणी काही तरुण वर्ग आहे, सगळ्यांच्या मनात काय नेमका बीडचा खासदार कोण होणार, या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. सगळ्यांच्या भूमिका यावेळेस महत्त्वाच्या असणार आहेत. नेमका बीडचं राजकारण कुठं चाललंय, नेमका बीडमध्ये खासदार कोण होणार, या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. काका, झाली खरेदी?
हा.
खरेदी झाली का?
हो, चालूच आहे. काय बाजार चांगला आहे आणि काय आता सध्या उन्हाचा बाजार आहे, तिथे मग जरा कडकच आहे ना, ऊन वाढले त्याच्यामुळं बाजार कडकच आहे.
बरं, कसं आहे बाजार सध्या? बर, ऊन वाढलंय बाबा, पण उन्हाबरोबर राजकारण बी वाढलं आता बीडचं.
हो हो, भरपूर वाढले ना.
हा, कोणाला कोणाला करायचं खासदार यावेळेस मग?
हा, pankaja munde.
Pankaja मुंडेंना करायचंय.
हो हो, बाकीचे काय कामाचे
बर बर, कुठल्या मुद्द्यावर आहे इलेक्शन यावेळेस? जातीवर आहे का विकासावर आहे?
नाही, विकासावर.
विकासावर आहे.
हो, ते आता मोदीकडनं डायरेक्ट ते काही ना काही योजना आणणार बीडसाठी.
पंकजाताई डायरेक्ट योजना आणणार, पण लोक म्हणते 10 वर्ष त्यांच्याकडेच होतं, तेव्हा कमी आणलं.
Yes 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 yes. 10 वर्ष ते त्यांची बहीण होती ना, अलग लक्षामध्ये ते नाराज होते, त्याच्यामुळं ते आता सक्रिय झालेत ना.
हा हा, अच्छा, मग पंकजाताई निवडून येतील वाटतंय.
हो, 100%. हो.
बरं, बघू शकता पंकजाताई निवडून येईल असं वाटतं तुम्हाला. काय वाटतं काका, एकंदरीत बीडमध्ये कोण होईल खासदार?
pankaja munde.
pankaja munde. पुन्हा एकदा विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक असणार आहे. सध्या चर्चा चालली की जातीवर इलेक्शन येऊन ठेपलंय, काय वाटतं तुम्हाला?
नाही, दोन्ही बाजू आहेत.
दोन्ही बाजू आहेत.
विकासाचं बी आहे ना, जात तर चाललीच, पण विकासाच्या बाजूने होणार
हा हा, बरं, पंकजाताई विकास करतील असं वाटतंय.
100%.
बरं काका, काय वाटतं कोण होईल खासदार बीडचा?
ते pankaja munde, त्याशिवाय पर्याय नाही, त्याशिवाय पर्याय नाही.
pankaja munde. हा, पर्यायच नाही.
हा,
मोदीकडे बघून की पंकजाताईकडे?
मोदीकडे बघून बी, पंकजाकडे बघून बी, हा दोन्हीकडे बी.
अच्छा, दोन्हीकडे बघून. तर बघू शकताय पंकजाताई यांना.
एक बार मोदी सरकार, बार बार मोदी सरकार, हा बार बार मोदी सरकार, हा पुन्हा एकदा चान्स पंकजा 100%.
हा, बार बार मोदी सरकार, एक बार नाही बार बार, <laughs> पुन्हा एकदा. तर बघू शकताय pankaja munde निवडून येतील अशी भावना या लोकांच्या. अजून काही शेतकरी आहेत, व्यापारी आहेत, सगळ्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहेत. नेमका त्यांच्या मनात काय भूमिका आहे, त्यांचं काय मत आहे, सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, 13 तारखेला मतदान आहे.
हां हां.
काय वाटतं कोणाला निवडून दिलं पाहिजे, कोणाचं सरकार आणायचं यावेळेस?
और सरकार कोई भी है तो वो चल रहा जो चल रहा पहले से भ्रष्टाचार।
हाँ हाँ,
हाँ, कुछ उसमें बदल हो रहा नहीं।
बीड का खासदार कौन है फिर? बीड का खासदार किसको बनाना है?
और किसको बनाए तो वो छोरा बड़ा बदल होना कुछ तो भी।
बदल होना इस बार।
हाँ,
क्या पंकजा ताई की बजरंग बाप्पा?
अरे बदल कुछ वो नहीं बोला मैं, काम बदल होना, काम काम तो वही चल रहा हमेशा, बेरोजगारी है वो भ्रष्टाचार वो चल रहा।
नहीं, काम तो इस बार किसको चांस देना है? इस
अब देखो सब पब्लिक की राय, मैंने तो बोल दिया बाबा बदल करना है, ठीक है।
नहीं, आपको क्या लग रहा है? बदल करना है, समझ जाना है, बदल करना है मामू को. क्या आपको क्या लग रहा है?
अच्छे आदमी को देना चुन के जो तरक्की हो सके सबकी.
आपको
अभी ये जो लोग है जो परेशान है तो वो हिसाब से नवा आदमी होना अच्छा.
नया आदमी होना है.
हाँ, जो जो काम करना चाहता है वो तो अपना बजरंग बप्पा सोनवणे, जो काम करेंगे उनको देना चुन के, दूसरा कुछ भी नहीं.
कौन फिर? बहुत 40 लोग खड़े हैं इलेक्शन. बजरंग बाप्पा सोनवणे जो काम करेगा वो.
हाँ,
pankaja munde की बजरंग बाप्पा? फिर
बजरंग बप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा लग रहा है. तर बघू शकताय बजरंग बाप्पा सोनवणे यांचं देखील या ठिकाणी बरंच त्यांना पसंती दाखवली जाते. काय वाटतं, एक तरुण मतदार कोणाच्या बाजूने, बजरंग बाप्पा की pankaja munde?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. का बरं, कुठल्या मुद्द्यावर?
हो, पंकजाताईंनी काही काम केलंच नाही ना बीजेपीने.
हा हा,
बीजेपी 10 वर्षांनी यायला लागली, त्यांनी काही कामच केलं नाही, बीडचा विकासच नाही केला, नाही झाला.
बीडचा विकास नाही झाला. काय बजरंग बाप्पा निवडून येतील वाटतंय?
बजरंग बाप्पाच येणार निवडून.
बर, विकासाच्या मुद्द्यावर ही असणारी निवडणूक.
हो हो.
बर, इकडं मामूला काय वाटतं बघूया आपण. मामू नमस्कार.
बजरंग बाप्पा मोरया,
हा, बोलो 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 बोलो, बजरंग बाप्पा मोरया.
बजरंग बाप्पा मोरया.
बर, तर बघू शकताय बजरंग बाप्पा म्हणतात इकडं पण. इकडे अजून काही मतदार आहेत. काय चाललंय, कसं असणार आहे यावेळेचं इलेक्शन आणि कोण होईल खासदार असं वाटतंय तुम्हाला?
खासदार तुतारीच होईल, तुतारीचा.
तुतारी. का बरं, कुठल्या मुद्द्यावर होईल असं वाटतं इलेक्शन?
कारण ह्याच्या अगोदर सत्ता होतीच ना त्यांच्याकडं.
हा हा,
सत्ता थोडे चेंजेस पाहिजे सत्तेमध्ये.
चेंजेस पाहिजेत.
हां.
बरं, pankaja munde नको आहेत आता, बजरंग बाप्पा.
नाही नाही. हो.
बरं, इकडे अजून काही तरुण आहेत, काय वाटतं तुम्हाला, कोण होईल खासदार बीडचा?
पंकजाताई मुंडे 3 लाख मतांनी निवडून येतील 100% जाहीर.
3 लाख मतांनी.
हा, येणार.
बर, कोणत्या मुद्द्यावर असणार ही इलेक्शन?
हे विकासाच्या मुद्द्यावर आहे. बजरंग बाप्पा जरी आले तरी त्यांचे केंद्रामध्ये खासदार किती येणार आहेत?
हा
राष्ट्रवादीचे तुतारीचे खासदार किती? तर ॲक्च्युअल जर पाहता ते बजेट किती आणू शकतात बीड जिल्ह्याला?
हा हा हा
आणि पंकजाताई हे सर्वसामान्याचं नेतृत्व आहे, त्याच्यामुळे ते बजेट जास्त आणू शकतात बीडला.
हा हा, बर, पंकजाताई
पंकजाताई 100% येणार.
3 लाखांनी.
3 लाखांनी म्हणजे असं भूत ना भविष्य मताने येणार ते. हां, 100.
बर, काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हा, बजरंग बाप्पा 100% 1.5 ते
तर म्हणता 3 लाखांनी पंकजाताई येणार आहे.
मी सांगतो
2 लाखांनी 100% येणार साहेब.
नाही, कोणत्या आधारावर येणार? काय विकास केला त्यांनी?
सगळ्यात महत्वाचा मुद्दा रेल्वेचा आहे.
हा
गेल्या 10 वर्षामध्ये त्यांचे जे खासदार मॅडम होत्या त्यांनी रेल्वे आणू आणू सांगितलं, पण काही रेल्वे काही आली नाही.
हा, बरं, 10 वर्षात रेल्वे आली नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा,
त्यांनी तरी रेल्वेचं काम भरपूर केलंय. बजरंग बाप्पांनी रेल्वेचं नाव तरी माहिती आहे का बजरंग बाप्पा?
त्यांना संधीच मिळाली नाही साहेब, आणखी
अहो, त्यांचं मतदान किती आहे, त्यांचं बहुमत किती यांचं?
संधी मिळालेली नाहीये. मराठा आरक्षणाचा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे.
अहो, 9 खासदार आहेत राष्ट्रवादी तुतारीचे.
मराठा
हे राजकीय भावनिक आहे, मी मराठा आहे, परंतु पंकजताई हे सर्वसामान्याचं नेतृत्व आहे आणि पंकजताई 100% येणार. फक्त जाती
कुणी काही जरी म्हणलं तरी तुतारी वाजल्याशिवाय राहणार नाही. हा, यावेळी तुतारी वाजणार.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं? का बरं पंकजा ताई का? अहो पण सगळे नेते त्यांच्या सोबत आहेत.
अहो काय करायचे नेते असून हे आम्ही बोटावाले पाहिजेत त्यांच्या संग. शांताबाई काम आहे, शांताबाई काम आहे, शांताबाई काम आहे.
तर बघू शकता. मामा काय वाटतं तुम्हाला, काय वाटतंय?
तुतारी येणार.
तुतारी.
हा,
इकडे काय वाटतं मामू, काय तुतारी?
तुतारी येईल.
बर, ओ काय काय सांगाल, सगळे तुतारी म्हणायला लागले शेजारी.
हे बघा आजकाल कसं आहे, नाही नाही
हा
बजरंग बाप्पा 100%.
बघा तुमच्या शेजारी आसपास बघा.
100%. एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. हे जे तुमच्या
सगळं केंद्र सरकार सरळ चोट्टेच आहे आणि कायचं काय सरळ
हा
Right right right.
सरळ चोट्टे संघ घेऊन हिंडत आहे आणि कायचं काय खरं आहे?
हा कसं सांगाल, भ्रष्टाचारी लोकांना घेतलं सोबत,
सरे भ्रष्टाचारी.
भ्रष्टाचारी आजकाल कोण भ्रष्टाचार? 75 वर्ष काँग्रेसनी या भारतावर राज्य केलं, ते भ्रष्टाचारी नाहीत का?
त्यांना घ्यायला नाही पाहिजे, त्यांच्यातले नेते नाही ना घ्यायला पाहिजे.
त्यांनी का विकास नाही केला? अरे ते कुठं केले? काँग्रेसच्या कुठं केले? काँग्रेस हा तो एकटा आहे, एकटा तो
अशोक चव्हाण आहे की चांगलं एकटा. हा
अजित पवार आहे, सर्व भ्रष्टाचारच आहे ना.
भ्रष्टाचारी
काय तुम्हाला काय वाटतं?
रामकृष्ण हरे वाजवा तुतारी.
काय वाटतंय?
तुतारी तुतारी.
तुतारी. काय वाटतंय?
बीजेपी बीजेपी येणार.
बीजेपी. दोघ जण आहेत बीजेपीचे, बाकी सगळे हा सगळे तुतारी.
तुतारी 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 तुतारी.
हा कमळ इकडे आहे, कमळ आहे इकडं.
कमळ कमळ आहे.
बरं, कुठल्या मुद्द्यावर असणार इलेक्शन?
मुद्द्यावर आता मुद्दाच नाही यावेळेस.
मुद्दाच नाही पण कमळ.
मुद्दा नाही पण तरी कमळ येणार. मुद्दा काही नाही पण कमळ येणार.
हा मुद्दा नाहीये,
काहीच नाही,
मुद्दा काहीच नाही पण कमळ येणार आहे,
कमळ येणार सर. हे बघा
मुद्दा कोणाकडेच नाही पण कमळ येणार असं वाटतं, असं वाटतं.
कमळ येणार. बर, बघू शकताय भारतीय जनता पार्टी येणार म्हणतात काही लोक, बजरंग बाप्पा म्हणतात. तुम्हाला काय वाटतंय?
तुतारी.
तुतारी. का बरं सगळे आता इकडं बहुमताने भाजप म्हणतात, काही तुतारी म्हणतात.
काय आपापलं हे आहे ते.
हा
पक्ष फोडणाऱ्या लोकांना कशाला द्यायचं?
पक्ष फोडणार लोक.
मग पक्ष फोडला ना तुम्ही, अजित पवारचा फोडला, उद्धव ठाकरेचा फोडला, मग
हा जनता नाराज आहे तर यावेळेस काय मग?
मग तुतारी.
तुतारी. काय वाटतं तरुणांना, काय वाटतं?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा.
हा बजरंग बाप्पा. काय वाटतं तरुणांना?
100% बजरंग बाप्पा, 100%.
बजरंग बाप्पा 100%. बघू शकता इकडं pankaja munde निवडून येतील असं म्हणणारे काही थोडे बोटावर मोजणे एवढे आहेत, परंतु सगळेच लोक म्हणतात बजरंग बाप्पा तुतारी. या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं की बीडचे वातावरण कुठेतरी बदलत चाललेलं आहे आणि बजरंग बाप्पा यांच्या बाजूने कुठेतरी हवा तयार झालेली आहे. इकडे अजून काही मंडळी आहेत, आपण त्यांच्या सगळ्यांच्या भावना जाणून घेणार आहेत. काय वाटतं तुम्हाला लोकसभा निवडणुकीत कोण येईल?
नाही सर, सांगते
हो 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 हो. हा सांगता येत नाही.
नाही, आता सांगता येत नाही सर, सगळंच
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतंय? खरंच तुमच्या मनाने सांगा, दुसऱ्या ऐकून नाही.
नाही. नाही सर,
नाही नाही मनाने तुम्हाला कोणाचं?
नाही, आता ते जनता सोबत जाऊ आपण, तुतारी मार.
हा तुतारी. बघा तुम्ही.
तुतारी हे फक्त बोलण्याचा विषय.
हा हा पण
पंकजाताई 100% येणार.
बर
सर्व जाती धर्माचं मतदान पंकजाताईला वैयक्तिक त्यांच्या विकासाच्या मुद्द्यावर त्यांना मतदान होईल.
बर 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 बर. बघू शकता इकडे अजून काही मंडळी आहेत, आपण सगळ्याच्या भावना जाणून घेणार आहोत. निवडणूक जवळ आली आहे, चालू खासदारावर खुश आहेत का बदल करायचा आहे?
बदल करायचा.
बदल करायचा.
हो.
काय मग आता वंचित बहुजन आघाडी का तुतारी?
तुतारी.
तुतारी.
हो.
बरं, बघू शकता इकडे तुतारी म्हणतात. अजून काही मंडळी आहेत इकडं, हे दोन काका आहेत, त्यांना पण आपण विचारणार आहे. काका, कुठल्या मुद्द्यावर असणार आहे हे इलेक्शन?
बेरोजगारी.
बेरोजगारी. कोणाला म्हणजे कोणाला देणार आहे बीडकर निवडून?
तुतारी.
तुतारीलाच. बरं, काय वाटतं काका, कोण येईल निवडून?
आम्हाला मला वाटतं पंकजाताई येईल.
हा, पंकजाताई येईल वाटतं.
हो,
पण म्हणतात बेरोजगारी आहे, कामं नाहीत केले.
बरोबर आहे.
हा, तरी पण पंकजाताईच्या नाव. बरं, बघू शकताय अजून इकडे काही मंडळी, सगळ्यांना आपण विचारणार आहेत. आतमध्ये जाऊया, थोडंसं काय भावना आहेत सगळ्यांच्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. इथं तरुण मतदार आहेत, त्यांना पण आपण विचारणार आहेत. काय बीडमध्ये काय वाटत तुम्हाला, काय वाटतं बीडमध्ये काय? पंकजाताई?
बजरंग बाप्पा.
हा, बाकी सगळे पंकजाताई म्हणतात.
बजरंग बाप्पा. नाही, आम्ही बजरंग बाप्पा म्हणतो.
बजरंग बाप्पाच म्हणतात.
हो.
बरं, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, मी बाहेरचाच आहे.
बाहेर तरी कुठले पण?
इथलची हवा तर बजरंग बाप्पाचीच आहे.
इथलची हवा आहे. तुम्ही बघताय इथं सगळे, हा ऐकण्यात इथलची हवा आहे ती बजरंग बाप्पा.
ऐकण्यात आहे बरं का, ऐकण्यात इथलची हवा.
बघू शकता बाहेरचा मतदार आलेला इकडं, तर त्यांना पण जाणवतं की बजरंग बाप्पाची हवा या ठिकाणी. आतमध्ये अजून बरेचसे काही मंडळी तिकडं. मामूला काय वाटतं बघूयात, आता तरी बोलतील ते. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं आता?
आम्हाला वाटतं येणार बजरंग बाप्पा. किती प्रचार केला तरी काय होणार नाही. एकच येणार बजरंग बाप्पा.
किती प्रचार केला तर होणार नाही,
काय होणार नाही, एकच येणार बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हा, ओके.
तर बघू शकतायत ह्या होत्या भाजी मंडईत आलेल्या सगळ्या बीडकरांच्या भावना. यावेळेस तुतारी वाजल असं वातावरण बीडमध्ये तयार झालेलं आहे. बजरंग बाप्पा यांच्या पाठीमागे मतदार उभा राहताना आपल्याला पाहायला मिळतोय. सध्या जर असा प्रश्न विचारला नेमका बीडमध्ये हवा कोणाची, तर बीडमध्ये हवा तुतारी आणि बजरंग बाप्पाची आपल्याला पाहायला मिळते. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशा एका व्हिडिओमध्ये. नमस्कार.